कोलटे प्रोडक्शन हे यूट्यूब अकाउंट आहे. ते यूट्यूब अकाउंटला त्या दादाने एक व्हिडिओ टाकला आहे तर संगीता वानखेडेचा आणि कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की संगीता वानखेडे दारू पिऊन गोंधळ करताना का काहीतरी व्हिडिओ व्हायरल असं लिहिलेलं आहे. तर दादा कळकळीची विनंती करते, तो व्हिडिओ डीलीट कर. आणि ते संगीता वानखेडेच्या घरातलाच व्हिडिओ आहे, माहीत नाही कुणी कसा रेकॉर्ड केला आणि कसा व्हायरल केला ह्याची काही कल्पना नाही. पण त्याच्यामध्ये संगीता वानखेडेनं गाणं म्हटलेलं आहे की दुनिया ने हमको दिया क्या घंटा, मतलब म्हणजे पुढं गाणं भरपूर आहे ते. ती तिनं स्वतः म्हणलेलं आहे, सोप्यावर बसलेली आहे, पण दादा तिच्या शेजारी ना कुठं दारूच्या बाटल्या आहेत किंवा काही ग्लास नाही. तर असं एखाद्या महिलेवर आरोप करणं चुकीचं आहे. सिंगल मदर आहे बिचारी, पुरी लग्नाला आलेले आहेत. आपणच आपल्या महाराष्ट्राच्या महिलेची जर अशी इज्जत घालवायला लागलो तर मग आपलेत आणि समोरच्या व्यक्तीत काय फरक राहिला रे. बाईची इज्जत म्हणजे काचाचं भांडं असतं दादा. व्हिडिओ खरंच डिलीट कर. आता तो व्हिडिओ मी पण टाकू शकत होते कारण मी तुझ्याच अकाउंटचा डाउनलोड केलता, पण नाही, मला तसं व्हिडिओ टाकून असं कुणाची इज्जत काढणं मला मुळात नाही आवडत, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चाल चालणारे लोक आहोत. चुकत असेल तर चांगला मार्ग दाखवा, शिकवा, पण एखाद्या बाया माणसाची इज्जत रस्त्यावर आणू नका. तर दादा तुला परत एकदा कळकळीची विनंती करते, जो तो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ खरंच मनापासून सांगते, तो व्हिडिओ डीलीट कर. आणि तुझी टाकलंच कॅप्शनमध्ये की संगीता वानखेडे दारू पि पिऊन काय गोंधळ करताना व्हिडिओ व्हायरल वगैरे, तर नको, कारण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे हे विचारच नाहीत. आपण जरांगे पाटलांच्या संपर्कात वाढणारे लोक आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज हे लेडीजला माते समान मानत होते. ठीक आहे ना, तिने जरांगे पाटलांवर नको नको ते घाण भुंकत असेल, भुंकू दे, बोलू दे, काय फरक पडत नाही, पण तिच्या पुरींचा विचार कर. उद्या पुरींचे लग्न होणार आहेत, उद्या ती एक लेडीज आहे, सिंगल मदर आहे, आणि तिनं ती जी गाणं म्हणलेली आहे संगीता वानखेडे की दुनियाने हमको दिए क्या घंटा, दुनिया से जे काय असेल ते गाणं, तर तिनं सिंगल मदर राहून खूप संघर्ष केलेला आहे. मी तिची साईड घेत नाही, जे चुकीचं वाटतं मला ते फक्त बोलते, शेवटी तुझी मर्जी. तर तिनं, कारण एकट्या बाईला घर चालवणं नवरा नसताना, लेकरा बाळाचं संगोपन करणं, शिवाय तिच्या पुरी आहेत त्या पुरींचं संरक्षण करणं हे खूप कठीण होतं तिच्यासाठी. म्हणून कदाचित तिनं ही गाणं म्हणली असेल आणि तिनं घरात म्हणलेली आहे, कुठं रस्त्याला पिऊन गोंधळ घालायलेली नाही किंवा झुलायलेली नाही किंवा काहीच नाही किंवा तिच्या शेजारी दारूच्या बाटल्या नाहीत. तर असं चुकीच्या प्रकारचं कॅप्शन टाकून एखाद्या बाईची इज्जत घालवू नको प्लीज, कारण आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. तिनं तिचं काम करती ना बोलायचं तर बोलू देत, तिनं बोलती म्हणून आपण जर तिची इज्जत काढत राहिलो किंवा असं जर व्हिडिओ व्हायरल करत राहिलो तर मग आपल्यात आणि तिच्यात काय फरक आहे रे दादा.
तर एक मी कळकळीची विनंती करते, बरोबर आहे तिनं स्वतःला हिंदू म्हणती किंवा ती हिंदू आहे का नाही किंवा काय जे वगैरे वगैरे जे असेल ते असेल किंवा साधू संतांच्या सगळं तिनं हिंदूंवर बोलत असेल, जरांगे पाटलांवर बोलत असेल, पण तिला स्वतःला घरामध्ये वैयक्तिक जीवनाचा आनंद घ्यायचा तर अधिकार सगळ्यालाच आहे ना. मग तिनं एखादं आत्ता आपल्याकडं मला सांग दादा, तो व्हिडिओ दारू पिऊनच आहे, तिनं पिलेलीच आहे, ह्याचा काय पुरावा आहे का आपल्याकडं? नाही ना. मग पुराव्याशिवाय कुणाचं तरी असे व्हिडिओ व्हायरल करणं चुकीचं आहे. तिनं ते गाणं म्हणली म्हणून तिनं नशेत आहे असा अर्थ होत नाही ना. तिनं ते गाणं म्हणली म्हणून ती नशेत आहे याचा असा अर्थ होत नाही. म्हणून एक मी तिची साईट नाही घेत, खरंच साईट नाही घेत. फक्त एक मला सांगायचं आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या बायकांची इज्जत आपण स्वतःच सोशल मीडियावर मांडायलोत आणि बाकीच्या राष्ट्रातल्या लोकांना सांगायलोत की बघा आम्ही महाराष्ट्रातले लोक साधू संतांच्या भूमीतले लोक, थोर पुरुषांच्या विचारानं चालणारे लोक आम्ही स्वतःला म्हणतोय, पण आहोत कसे हे आपण स्वतः सिद्ध करतोय. तर कळकळीची विनंती आहे दादा, व्हिडिओ डीलीट कर, नको असं करू. आता शेवटी तुझा विचार आणि मी तो व्हिडिओ नाही टाकू शकत, कारण ते मला नाही आवडत की आपण एखाद्या बाया माणसाची इज्जत, तिनं मला घाण शब्दात बोलली होती म्हणून मी बोलले होते, तो आमचा आमचा वैचारिक वाद बाजूलाच आहेत, पण एक माणुसकी ह्या नात्यानं मी सांगते, प्लीज दादा तुझी मोठी बहीण समज आणि व्हिडिओ डीलीट कर.